मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीने ज्ञान घेतलेले असते आणि प्रत्येक व्यक्तीला वाटते की आपले ज्ञान हे उपयोगात आले पाहिजे. आपल्या तर उपयोगात आपले ज्ञान आपण खूप चांगल्या पद्धतीने आणण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला या ज्ञानामुळे, मिळालेल्या ज्ञानामुळे स्वतःलाच विकसित करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, इतरांशी यासाठी आपण स्पर्धा पण करतो. इतर व्यक्ती बरेचदा यामुळे समोर जातील की काय असे सुद्धा आपल्याला वाटत असते आणि म्हणूनच आपले ज्ञान आपण आपल्यापुरते मर्यादित ठेवतो. मित्रांनो, या ज्ञानाचा उपयोग घेऊनच आपण खूप महत्त्वाचा रोल विकसित केलेला आहे. आपली भूमिका आपण खूप चांगल्या पद्धतीने बनवलेली आहे, स्वतःला विकसितसुद्धा केलेले आहे. मित्रांनो, या ज्ञानाच्या आधारेच इतरांशी आपण स्पर्धा पण करतो आहे, पण तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये या ज्ञानाचा उपयोग स्वतःपुरताच व्हावा असे आपल्याला वाटत असते आणि हे ज्ञान खूप मर्यादित राहते. मित्रांनो, आपल्याला मिळाले ज्ञान हे असेच मिळालेले नाही. हे कुठून तरी आपण वाचलेले आहे, कुठल्या तरी थोर पुरुषापासून आपण शिकलेलो आहे, प्रेरित झालेलो आहे, त्यांचे विचार आपण ग्रहण केलेले आहे आणि या विचाराद्वारे, ज्ञानाद्वारेच आपण विकसित झालेलो आहे. आपला विकास आपण करून घेतलेला आहे. म्हणून आपल्याजवळ जे ज्ञान आहे आणि ज्याने आपण मोठे झालेलो आहोत त्या ज्ञानाचा उपयोग हा इतरांसाठी व्हायलाच पाहिजे. कारण मित्रांनो, स्वतः विकसित झालो हेच महत्त्वाचे नाही, तर इतर व्यक्ती या ज्ञानाने आपल्यापासून सुद्धा विकसित व्हावे हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. कारण आपला विकास हा आपल्यामुळेच झालेला नाही आहे, तर हे आजूबाजूला असलेले सर्वच घटक आपल्या विकासामध्ये कारणीभूत आहे. म्हणून आपल्या जवळचे ज्ञान हे विकसित तर आपण केलेच पाहिजे, त्याचबरोबर या विकसित ज्ञानाचा उपयोग हा इतरांसाठी केला पाहिजे. म्हणून आपल्याजवळचे ज्ञान हे छुप्या स्वरूपात न ठेवता आपल्या जवळचे ज्ञान इतरांना आपण देणे शिकलोच पाहिजे. इतरांना ते सहजपणे वाटले पाहिजे.
तरच सर्वच हे विकसित होतील, सर्वांची प्रगती होतील. म्हणून मित्रांनो, या ज्ञानाचा उपयोग इतरांसाठी सुद्धा करा. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.